बघा आता क्वेश्चन काय म्हणतोय, सिंपल क्वेश्चन आहे बघा. एका खोक्यात पाचशे अंडी, म्हणजे एक खोका आहे त्याच्यामध्ये पाचशे अंडी आहे आणि त्याच्यामध्ये तीन छेद पंचवीस अंडी फुटली. मग पाचशे अंड्यापैकी तीन छेद काय पंचवीस फुटली अंडी. मग उरलेल्या पैकी जे काय अंडे फुटले आणि तो काढून टाकल्यानंतर उरलेल्या पैकी चारशे तीन अंडी विकली. मग उरलेल्या अंड्याची संख्या किती असं विचार. मग आता बघा क्वेश्चन म्हणलाय की बाबा हे एक बॉक्स आहे आणि बॉक्स मध्ये पाचशे अंडे, ठीक आहे. चला छोटे छोटे अंडे पाचशे बॉइल्स एक आहेत आपले पाचशे, त्यापैकी तीन छेद अंडे फुटलेत म्हणजे पाचशेचे बघा पाचशेचे तीन छेद पंचवीस बरोबर, म्हणजे पाचशे पैकी तीन छेद पंचवीस याची अंडी फुटलेली आहेत. बघा तीन छेद पंचवीस पाचशे, बघा तीन छेद पंचवीस अंडी फुटले म्हणजे किती अंडी, बघा किती अंडी फुटलेत आपल्याला काढता येईल. पाचशेचे तीन छेद पंचवीस काढायचं आहे तर बघा पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस दोन्ही पन्नास, आता हे काय वीस राहिले, मग राहिले किती वीस गुणिले तीन, हे झाले तुमची फुटलेली अंडी. ओके, म्हणजे किती साठ, साठ अंडी किती आहे तुमची फुटलेली. ओके, हे एवढे म्हणजे तीनशे म्हणजे पाचशेचे तीनशे पंचवीस म्हणजे साठ अंडी, हे काय झाले तुमची फुटलेली आहे. ओके, बघा आता फुटलेले अंडे मग उरलेत किती, उरलेल्या पैकी म्हणले, आता उरलेत किती मग अंडी आपल्याकडं पाचशे मायनस साठ, उरलेत किती अंडी आपल्याकडं चारशे चाळीस. मग आता हे चारशे चाळीस म्हणजे उरलेली, उरलेल्या पैकी पाचशे सॉरी चारशे पाच म्हणजे चारशे चाळीसचे आपल्याला काय करायचं आहे चार छेद पाच काढायचे, म्हणजे विकलेली अंडी किती. ओके, विकलेली अंडी किती आता हे आपल्याला फाइंड आउट करायचंय. ओके, पाच एक पाच आणि पंचाटी चाळीस म्हणजे चार उरले परत चाळीस झालं, पंचाटी चाळीस म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणिले चार बरोबर. बघा मग बघा आठ चौक बत्तीस ला दोन हातचे आले तीन, आठ चौक बत्तीस आणि तीन पस्तीस बरोबर. मग हे तीनशे बावन्न अंडी काय केले विकली गेली, तीनशे बावन्न अंडी विकली. मग आता विचारलंय का उरलेली अंड्याची संख्या किती, बरोबर. मग आता किती, आता उरलेल्या अंड्याची संख्या किती, आपल्याकडं उरलेल्या अंड्याची संख्या काढायची आहे. आता बघा आता कशातून किती मायनस करायचं बघा, आता काय बघा
सर चारशेतून
बघा कोण सांगणार आहे चारशे चाळीस
चारशेतून तीनशे तीनशे बावन्न मायनस करायचे.
चारशे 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 चाळीस मधून बर, चारशे चाळीस मधून तीनशे बावन्न आपल्याला मायनस करायचं का पाचशे मधून तीनशे बावन्न मायनस करायचं? कोण सांगेल? समर्थनी म्हणते चारशे चाळीस.
चारशे चाळीस मधून साठ अंडी फुटली होती.
अं, जे कशातून करू?
Four hundred forty minus three hundred fifty two करायला लागल, म्हणजे उरलेले अंडी येतील.
Okay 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 very good. मग आता किती येईल आपण चेक करूया. तर आपल्याला आपण काय करूया बघा, चारशे चाळीस तीनशे बावन्न. ओके, म्हणजे आता किती झाले इथं? एक एकूण उसना घेतला आठ उरले. ठीक आहे, परत एकूण उसना घेतला तेरा होते ना, तेरा होतात बरोबर. एक उसना इकडे दिला, तेरा मधून जर पाच घेतले किती उरले रे?
आठ.
आठ उरले, म्हणजे अठ्ठ्याऐंशी अंडी उरले. इथं इथं तीन राहिले, तीन मध्ये तीन किती? झिरो, म्हणजे अठ्ठ्याऐंशी अंडी काय आहे तुमची उरलेली आहे. बघा उरलेली अंडी अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. ओके, सगळ्यांना समजलं? बोला मनस्वी, समजलं बाळा आता?